जय जय जय.
कालकीच्या सुपाने.
नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा मी रोशन कोकणी या यूट्यूब चॅनलवरती मनापासून स्वागत आहे. तर मंडळी कशा आहात? मजेत ना? आणि मजेत असायला पाहिजे. तर मंडळी, गणपती बाप्पांचं विसर्जन मोठ्या थाटामाटामध्ये झालेलं आहे. आपल्या गावातील सर्व मंडळी, मुंबईकर मंडळी या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असतात आणि खरोखरच छान पद्धतीनं कार्यक्रम झालं. आणि गणपती बाप्पांच्या विसर्जनानंतर तीन दिवसानंतर गौराई मातेचं आगमन होतं. तर आजच्या या video मध्ये आपण गौराई मातेचं आगमन, पूजन आणि कसं विसर्जन केलं जातं तर ते आजच्या video मध्ये आपण पाहणार आहोत. तर चला मग video ला सुरुवात करूया. तर मंडळी, आपल्या गावातील रानवडे गावातील महिला या गौरी आणण्यासाठी गावापासून थोड्या अंतरावर आलेल्या आहेत. आणि मित्रांनो, आपल्याला माहीतच असेल की तेरडा वनस्पतीचे रोप हे गौरी पूजनासाठी वापरले जाते. या तेरडा वनस्पतीला गौरी मानली जाते आणि तिची पूजा केली जाते. तेरड्याची रूपे मुळासकट आणतात. ही मुळे म्हणजेच गौरीची पावले असं समज आहे. काही प्रांतात गौरी म्हणजे शंकराची पत्नी पार्वती समजून पूजा केली जाते. जसे तेरडा वनस्पती म्हणजे गौरी मानले जाते, त्याचप्रमाणे शंकराचे प्रतीक म्हणून शंकरोबा नावाच्या वनस्पतीची पूजा केली जाते. आणि आता आपण गौरींना घेऊन मंदिराकडे जायचं आहे. आता आपल्या गौरी मातेचं आगमन मंदिराकडे झालेलं आहे आणि आता थोड्याच वेळामध्ये गौरी मातेची गोड अशी आरती होईल आणि आरती झाल्यानंतर मग गौरी माता आपल्या घराकडे येतील.
जय.
सोन्याच्या पावलाने ज्येष्ठ कनिष्ठ आल्या, ओवाळी तो कापुराने. भक्ता प्रसन्न झाल्या, प्रसन्न झाल्या.
सोन्याच्या पाऊलाने ज्येष्ठा कनिष्ठा आल्या, ओवाळीतो कापुराने. भक्ता प्रसन्न झाल्या, प्रसन्न झाल्या.
सोन्याच्या पाऊलाने ज्येष्ठा कनिष्ठ आल्या, ओवाळी तो कापुराने. भक्ता प्रसन्न झाल्या, प्रसन्न झाल्या सोन्याच्या पावलाने. कुंकुवाने घातला सडा, मुखी तांबूल विडा, हाती शोभे हिरवा चुडा. दिला प्रसादाचा पेढा, प्रसादाचा पेढा. सोन्याच्या पावलाने ज्येष्ठा कनिष्ठ आल्या, ओवाळी तो कापुराने. भक्ता प्रसन्न झाल्या, प्रसन्न झाल्या सोन्याच्या पावलाने.
गणपती बाप्पा गौरी माते की. सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. उपेशिव नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे आता. ज्या ज्या ठिकाणी मन जाय माझे, त्या त्या ठिकाणी निजरूप तुझे. मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी, तेथे तुझे सद्गुरु पाय दोन्ही. गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर देवो महेश्वरा, गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. गणपती बाप्पा गौरी माते की.
जय गौरी माते की जय, जय जय. तर मंडळी, आता गौरी मातेचं आगमन हे घरी झालेलं आहे आणि आता थोड्याच वेळामध्ये गौरी मातेला ओवाळली जाईल. गौरी मातेचं घरी आगमन झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी पुन्हा एकदा आरतीला सुरुवात झाली.
ओवाळीता नर नारी, ओवाळीता नर नारी, संकट समयी धावून येसी, संकट समयी धावून येसी, तुझे गुण आम्ही गाता, तुझे गुण आम्ही गाता. जय देवी अंबे माता, जय देवी अंबे माता, तव चरणी माता, तव चरणी माता, पंचारती ओ वाळू तुझला, पंचारती ओ वाळू तुझला, माझे मन रमला, माझे मन रमला.
गौरी मातेची आरती खूप छान पद्धतीने झाली आहे आणि आता थोड्याच वेळामध्ये पूजनाला सुरुवात होईल. तुळशीची चालतील,
तुळशीची आण.
कधी पण बोलतात याला ते. झाली का तयारी? झाली?
तुळशी कुठे आहे? अरे तुळशी ते आपल्या इथे जाळी लावलेली आहे बघ.
सुपामध्ये काय काय ठेवावं लागतं? हा हा बोल नाही, काय काय ठेवतात? म्हणजे पान ठेवतात,
पानं, नारळाची पानं, पानं.
आईन फळं, गौरीचा हात, तुळशीची पानं, जास्वंदीची पानं,
आणि काकडी, काकडी आणि
काकडी, नारळ, फळं.
हे बघा आज गौरी पूजन आहे. तर गौरी पूजनासाठी हे बघा सूप किती आहेत, 1 2 3 4 सूप आहेत. आणि या सूपामध्ये बघा काय काय ठेवलेलं आहे. हा भेंडीचा फूल आहे, ही काय ही संत्र, हे सफरचंद, सफरचंद बघा केवढासा आहे, हे बघा सफरचंद, फळं आहेत.
मोसंबी, फळं म्हणजे फळं ठेवायची पाच पाच.
आणि हा आयन फल ना, आयन फल,
ते रानटी रानटी येते.
ही करंजी आहे आणि काकडी, अशा प्रकारचं सर्व वस्तू ठेवलेल्या आहेत. आणि आता थोड्याच वेळामध्ये आता पूजाला जातील. ही बघा, ही आहे आपली बहिणा पल्लू पल्ले आणि आमची काकू. हे बघा अजून तयारी नाही झाली, पण तयारी आहे जोरात आहे. तर मंडळी आज सर्व महिला गौरी मातेच्या इथे उपस्थित झाल्या आहेत आणि आज बऱ्याच महिलांचे ओवसेसुद्धा आहेत. आणि हे बघा किती ओवसे आहेत, सूप बघा किती आहेत आणि कशा पद्धतीने आज गौरी मातेला ओवसले जाईल ते आता आपण पाहूया.
गौरीचा वस्तूच्या कुवारपुरी वसते, नंतर आपण कसं सूप वसायचा? त्या पोरी अजून त्या पण बनवतो घेतो त्या पण मग.
या गौरी पूजनातील एक महत्त्वाची प्रथा म्हणजे ओवसा. कोकणातील खास करून ही परंपरा आजही जपली आहे. नववधूसाठी पहिला ओवसा फार महत्त्वाचा असतो. ओवसा म्हणजे ओवासणे किंवा ओवाळणे. गौरीचा ओवसा करण्याची पद्धत पुरातन काळापासून सुरू आहे. गौरीला ओवासणे हे एक सुवासिनीने करावयाचे परम मंगल श्रेष्ठ तसेच सौभाग्य आणि प्राचीन व्रत आहे असे म्हटले जाते. ओवसा हे एक सौभाग्य व्रत आहे. नवीन लग्न झालेल्या सुवासिनी सोन्याचे मणिमंगळसूत्र, चांदीची जोडवी, खण, नारळ, तांदूळ, पानाचा विडा, सुपारी, हळकुंड, बदाम, खारीक, 5 प्रकारची फळे, 5 प्रकारच्या मिठाई, 5 भोपळ्याची पाने इत्यादी वस्तूंनी नवीन सूप सजवून सुवासिनी ते गौरी भोवती 5 वेळा ओवाळतात. नंतर ते सूप गौरीच्या समोर ठेवतात. गौरीला नमस्कार करून आपल्या मनातील इच्छा सांगतात. ओवसायला आलेल्या त्या सुवासिनींची खणा नारळीने ओटी भरली जाते आणि त्यांचा मान सन्मान केला जातो. गौरी म्हणजे आदिशक्ती. तिची खणा नारळाने ओटी भरून तिच्यासारखे सामर्थ्य मुली आणि सुनांना मिळावे हा या प्रथेमागचा उद्देश आहे. गौरी मातेचे पूजन आहे आणि गौरी मातेला ओवसते वेळी आपल्या गावातील महिला या छान पद्धतीने गाणी गात आहेत.
काले गागर सोले नाही जाणू पडदोरे, काले गागर सोले.
काले गागर सोले नाही घालू परदारा, काले गागर सोले, काले गागर सोले नाही घालू पडदारा, काले गागर सोले. कलकीच्या सुपानी नालीच्या नारळानी गौराई बाय वसते आपल्या माहेर गौरी गौराई बाय वसते.
माझी बहिणीस आणि ती लेकी सही करते ती जेवणा गाणं बोलतो.
हा बोला बोला.
काले गागर सोले नाही घालू परदारा, काले गागर सोले. कलकीच्या सुपानी नालीच्या नारळानी अस्मिता वसते आपल्या माहेर घरी अस्मिता वसते आपल्या माहेर घरी अस्मिता वसते. कलकीच्या सुपानी नालीच्या नारळानी अस्मिता वसते आपल्या माहेर घरी अलकीच्या सुपानी नालीच्या नारळानी
शिवानी.
शिवानी बाय वसते आपल्या माहेर घरी अश्विनी वसते.
हा.
अश्विनी वसते.
गौराई पूजनानंतर रात्री गौरी गणपतीसमोर गौरीची गाणी बोलले जातात, भजन गायले जातात. एका अर्थी प्रत्येक घरातील स्त्रिया रात्रभर जागरण करून गौराई पूजनाचा हा संपूर्ण दिवसभराचा सोहळा मोठ्या उत्साहात साजरा करतात. त्या कशा पद्धतीने ते आता आपण पाहूया.
युट्यूबर.
हा आज वहिनी मग नाचायला नाही गेलात?
नाही, मला कोण घेत नाही.
चंदन होता गेला वाटतं.
गाणं चांगला घेतलं. हा? तर मंडळी, अशा प्रकारे गौरी मातेचा हा सण मोठ्या उत्साहात आणि आनंदात पार पडत असतो. रात्रभर जागरण करून वेळ कसं निघून जातं हे कळतच नाही आणि गौरी मातेचं विसर्जनाचा दिवस उजाडतो. गौरी माता आणि गणपती बाप्पांचं विसर्जन करतेवेळी दुःख तर होतोच, कारण आपण वर्षभर गौरी आणि गणपती बाप्पा आपल्या घरी येणार आहेत याची चातकासारखी वाट पाहत असतो. त्या निमित्ताने का होईना आपण सर्वजण एकत्र येत असतो आणि भक्तिमय असा वातावरण निर्माण झालेला असतो आणि हा वातावरण आपल्याला हवा हवासा वाटत असतो. आणि गणपती बाप्पा आणि गौरी माता आपल्याला त्यांची ओढ लावून पुन्हा जात आहेत, त्यामुळे दुःख तर होणारच. गौरीमाता आणि गणपती बाप्पा हे एकत्रित आल्यानंतर मोठ्या थाटामाटामध्ये आपण नाचत गाजत नदीकडे आपली वाटचाल सुरुवात होते.
मंगल मूर्ती गौरी माते की.
गणपती चालले गावाला, चैन पडेना मला. अरे गणपती बाप्पा, अरे मंगल मूर्ती. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. गणपती बाप्पा
मोरया मोरया मोरया.
मंगल मूर्ती.
गौरी आणि गणपती बाप्पा हे नदीवरती आता आले आहेत आणि आता थोड्याच वेळामध्ये आरतीला सुरुवात होईल आणि आरती झाल्यानंतर मग गणपती आणि गौरी मातेला विसर्जन होईल.